सत्य सविस्तर आषाढी एकादशीच्या गर्दीचा गैरफायदा सरकार बहिणींचा सन्मान करते कर्मचारी मात्र अपमानास्पद वागतात दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी अमरावतीहून बुलढाणा जाणाऱ्या शिवशाही बसमधून क्रमांक एम एच शून्य सहा बी डब्ल्यू बारा तेहत्तीस एक महिला प्रवासी शिवकन्या शिवानी किशोर श्रीराव यांना मूर्तिजापूर जवळ दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे बस कंडक्टर एल शेख यांनी तिकीट न देताच महिलेला आणि त्यांच्याशी आरोप महिलेने केला आहे या घटनेमुळे प्रवाशांमध्ये संताप व्यक्त होत असून संबंधित कंडक्टरवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे घडलेली घटना आणि महिला प्रवाशाचा आरोप मिळालेल्या माहितीनुसार अमरावतीहून निघालेली ही शिवशाही बस ज्याचे मूर्तिजापूर अकोला खामगाव येथे खांबे होते तिची प्लेट वाचून प्रवासी शिवकन्या शिवानी किशोर श्रीनिवास या बसमध्ये बसल्या मात्र बस, बस, बस कंडक्टर ए एल शेख यांनी त्यांना तिकीट दिले नाही मूर्तिजापूर येथे जात असताना कंडक्टरने त्यांना बनोरा येथेच उतरवून दिले यावर महिलेने मला का उतरवून दिले असे विचारले असता कंडक्टरने आम्ही मूर्तिजापूर स्टॉप घेत नाही आणि तुम्हाला इथेच उतरवून देतो असे उद्धटपणे उत्तर दिल्याचे शिवकन्या यांनी सांगितले एकीकडे सरकार लाडक्या बहिणींसाठी महिलांचा आदर सन्मान करते तर दुसरीकडे महामंडळाचे कर्मचारी एल शेख नेहमीच महिलांसोबत उद्दड भाषेत बोलतात ही महिला रोज बसने प्रवास करते असा गंभीर आरोप शिवकन्या यांनी केला आहे आषाढी एकादशीची गर्दी आणि बसची समस्या आषाढी एकादशी असल्याकारणाने बसेसची संख्या कमी होती त्यामुळे मिळेल त्या, त्या बसने प्रवास करण्याची प्रवाशांची धडपड सुरू होती परिस्थितीत बसमध्ये एकच सीट उपलब्ध असल्यामुळे कंडक्टरने मूर्तिजापूरला थांबा नसल्याचे कारण देत महिलेला मध्येच उतरवून सांगितले जात आहे या घटनेमुळे महिला प्रवाशांमध्ये संताप व्यक्त होत असून कंडक्टर ए एल शेख यांच्यावर तातडीने कारवाई झालीच पाहिजे अशी शिवकन्या आणि इतर महिला प्रवाशांची मागणी आहे सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत महिलांना अशा प्रकारे अपमानास्पद वागणूक देणे गंभीर असून यावर प्रशासनाने कठोर पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे प्रतिनिधी दी, दीपक थोरात महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज मुर्तिजापूर मूर्तिजापूर तिला यायचं होतं आदल्या गाडीने आम्ही आलो दोन तास आम्ही स्वतःच आणि पत्नी आणि मी आमच्या याची बडनेरीला अमरावतीला गॅप पडली आम्ही पहिल्या बस बसमध्ये आलो कारण की प्रवासी यात्रा चालू आहे पंढरपूरची त्याच्यामुळे बसच नाही आहे आणि आम्ही शिवसेना मी सुद्धा आलो माझी पत्नी आली माझी पत्नी आम्ही येऊन पोचलो लगेच दुसऱ्याला फोन आला बाबा मी पण बसमध्ये बसलेली आहे ज्या ते बडनेरला आली तिनं सांगितलं का मला कंडक्टरनं गाडीतून उतरलं शेख नावाचा कंडक्टर आहे त्या कंडक्टरने जे अन्याय केला मुलीवर कारण एक तर सन्मान आहे मुलींचा आणि ते शिक्षित मुलगी असल्यामुळे पाठी वाचली पाठी वाचून त्या बसमध्ये बसली त्या बसवर सरळ लिहिलं होतं अमरावती बुलढाणा मूर्तीच्या पुढं कामगार असं लिहिलं असताना त्याला जर विचारलं असतं त्या मुलीनं का हे थांबते का त्यानं म्हटलं असतं खरामखोरानं तर हे गाडी मुलग्याला थांबते तुम्हाला समजत नाही का शिक्षित पुरीला तिनं अशिक्षित करून त्या माणसाने अपमान केला त्याच्यावर योग्य कारवाई झाली पाहिजे मी प्रधानपास सरनाईक साहेबांना विनंती करतो तुम्ही महामंडळाचे अध्यक्ष आहेत तुमच्याकडे डिपार्टमेंट आहे तुम्ही त्या अशा कंडक्टरवर योग्य कारवाई करा जनतेला न्याय द्या कारण महिलावर अन्याय सगळ्यात मोठा अन्याय आहे याला वाचा फोडण्याकरता जनता रस्त्यावर उतरलेला राहणार नाही एस टी महामंडळ एस टी बंड बंड फोडफाड होईल आणि या ठिकाणी हा जो अन्याय झाला याला लवकर कारवाई करा कंडक्टर जरी असला तो आमचा भाऊ आहे ड्रायव्हर असला तो आमचा भाऊ आहे पण तो असा वागणूक कंडेक्टर कारवाई झालीच पाहिजे आम्ही त्याचा निषेध करतो आणि योग्य न्याय देण्याकरता आम्ही मागणी करतो शासनाला आज तुमच्या संघ काय प्रकार घडाल काय सांगाल तुम्ही आता मी गेल्या थोड्या वेळा आधी अमरावती बाराणा मूर्तीच्या पूर साठी आम्ही बसली आता मी गेल्या सात वर्षापासून प्रवास करते म्हणजे माझं रोजचं अपडाऊन आहे आणि मी शिवशाहीमध्ये बसल्यानंतर त्या जे कंडक्टर होते त्यांना मी तिकीट मागितली जसं सहज आपण तिकीट मागतो तशीच म्हटलं की मला तिकीट हवी आहे मूर्तिजापूरची आता तुम्ही मला सांगाय या बसमध्ये इथे लिहिलेलं आहे की मूर्तिजापूर कोल्हापूर ठाणा मग ही जर लिहिलेलं आहे तर मी ऑब्वियस याच्यात बसणारच मी जेव्हा तिकीट मागितली तेव्हा त्यांनी मला म्हटलं की ही मूर्तिजापूर बस थांबत नाही मग मी त्याला जेव्हा विचारलं की बा का नाही थांबत तिथं तर लिहिलंय तर मला पाटीपे मत जाऊ बोले आप बरं ठीक आहे मी तरी पण त्यांचं सहन केलं आणि सतरा रुपये देऊन मी तिकीट काढली बडनेरापर्यंत अमरावतीवरून बडनेरा तिकीट काढली आणि मग मी उतरून गेली जेव्हा मी ती पाठी पाहायसाठी रिटर्न गेली की मला वाटलं की कदाचित त्यांचं खरंच बरोबर असेल माझी चुकी असेल पण ती माझी चुकी नव्हती या ब फोटोमध्ये सरळ दिसत आहे की बा ती मूर्तिजापूर अकोला बस थांबते आणि त्यांनी ना थांबवली ना काही जेव्हा मी त्यांना विचारलं का हा काय प्रकार आहे की बा ही जर बस मूर्तिजापूरला थांबते तरीही तुम्ही थांबत नाहीये तर त्यांनी मला असं उत्तर दिलं की बोले आप या अंदर मत कारण इसकी एसी खराब आहे एसी स्लो आहे आता एसी स्लो असो की कसंही असो मी तुला तिकीट देते तू मला पैसे घे तिकीट दे संपला विषय पण त्याला मी असं म्हटलं तेव्हा तो उद्धवटून माझ्याशीच वेगळा बोलायला लागलाय की अभि आप बोले कम्प्लेंट करू आपण आहे जे काही वायफड बडबड केली असेल त्याची त्याला पण त्याला त्याची चुकी ही का त्याला मी जेव्हा एवढी सांगते म्हणजे आता पंढरपूर वारी सुरू आहे तर ता त्याच्यात बस नाहीये बस नाही बस, बस भेटली मी शिवशाहीमध्ये बसली आणि ते तिथं त्या पाठीवर लिहिलं असल्यानंतर ती त्यांनी बस थांबवली नाही आणि त्यांना जेव्हा मी म्हटलं की मग वरून ते त्याला मी म्हटलं की मग कंप्लेन करेल आपो कसं आहे म्हटलं आणि माझ्या मागे चार पाच वेळा असा फिरला कि बा त्या बसचा फोटो काढू नको आता जर मी जर आवाज उचलायचा असेल जर काही प्रूफ नसेल तर तुम्ही सगळे कसे माझ्यावर विश्वास कराल मी जेव्हा फोटो काढला तेव्हा त्यांनी मला फोटोसाठी अडवला आणि तीन वेळा माझ्या मागे पुढे फिरला याच्यासाठी की बा आप मत करू पण हा असा सगळा प्रकार झाला आता तुम्ही सांगा लाडक्या बहिणीची मी तिकीट घेतली की बा मी अर्धी तिकीट दिली लाडक्या बहीण असल्या कारणाने आणि ते लोक असं म्हणतात की लाडक्या बहिणीचा असं म्हणजे तो छळ झाला छळच म्हणता येईल याला तुम्ही मला सांगा हा अन्याय झाला ना म्हणजे आम्ही तुम्हाला अर्धे तिकीट देऊन म्हणजे आमचा सन्मान करताय आणि ते बस थांबवत नाही मग आता याला काय जबाबदार कोण आता त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे कारण त्याने एक तर त्याची चुकी दोन ते माझ्याशी रुटली बोलले आणि तीन की बा हा लाडक्या बहिणीचा अपमान आहे सर असं सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आय नेव्हर मिस अन अपडेट